नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलाचा वापर बघणार आहोत. यूजफुल आपण तीन टिप्स बघणार आहोत. आपल्याला हा व्हाईटनर म्हणजे आला कोणकोणत्या गोष्टीसाठी उपयोगात येऊ शकतो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. याआधी पण मी तुमच्यासोबत आलाचा एक व्हिडिओ शेअर केलेला, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्कीच बघू शकता. त्यामध्ये देखील मी पाच उपाय दिलेले आहेत. तर याचा वापर आपण बऱ्याच ठिकाणी करू शकतो. घरामध्ये आला आणि व्हाईटनर असायलाच हवे. तर याचा वापर आपण कोणकोणत्या गोष्टीसाठी करू शकतो, तीन उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यातला हा पहिला उपाय. इथे मी एक सेंटची बॉटल असते, म्हणजे परफ्यूमची जी बॉटल असते ती खाली होती, तर तिचा वापर मी इथे करणार आहे. तर त्यामध्ये मी जे आलाचं लिक्विड असतं ते टाकून दिलेलं आहे. आलामध्ये दोन ब्रँड आहेत, एक स्टारलाईट आणि एक रिन आला. तर तुम्ही कोणताही चूज करू शकता, दोघांची इफेक्ट एकच आहे. आता मी या छोट्याशा बॉटलमध्ये आला टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छोटी अशी बॉटल जरी असली तरी त्याचा उपयोग आपल्याला करता येणार आहे. म्हणजे आपल्याला मोठ्या बॉटलचा परत परत वापर करायचा नाही आहे, तर आपण या छोट्याशा बॉटलने यूज करणार आहोत. तर आपल्या घरामध्ये किचनची जी फरशी असते, जी लादी असते, ती पूर्णपणे अशी चिकट झालेली असते आणि आपण कितीही साबणाने घासलं तरी ती लवकर घासत नाही आणि आपले हात दुखून येतात. तर त्यासाठी आपण हे आलाचं जे लिक्विड आहे ते त्याच्यावरती लावायचं आहे, स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण जर लावला, जो काळपट डाग असतो, जो चिकट असतो, तो पूर्णपणे निघून जातो. पण हे लावल्यानंतर आपल्याला दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने किंवा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर जे पाणी, जे भाजी असते, भाजीचे जे उडालेले असतात, तर ते आपण परत परत कितीही पुसलं तरी ते निघत नाही. आणि एखाद्या दिवस आपल्याला घाई गडबडी गडबडी असते तेव्हा देखील आपण तसंच सोडून देतो आणि मग एक दिवस आपण पूर्ण किचन साफ करायला जातो तेव्हा असं चिकट झालेलं असतं. तर तुम्ही बघू शकता, जे माझंवालं फर्निचर आहे तिथे जे आपण भाजी वगैरे बनवते, तडक्याची वाफ लागून ते फर्निचरला असं चिकट झालेलं आहे, ते निघतच नाही आहे. तर त्याच्यासाठी मी याचा वापर करून बघितला तर ते अतिशय छान निघून गेलं. तुम्ही बघू शकता. ते लिक्विड लावल्यानंतर मी त्याला दहा मिनटं ठेवणार आहे, जेणेकरून ते पूर्णपणे स्प्रेड होईल आणि त्या आलाचा इफेक्ट त्याच्यावरती होईल. अजून कोणकोणत्या कामासाठी आपण आलाचा वापर करू शकतो ते आपण पुढे बघणार आहोत. ही लादी पूर्णपणे पाण्याने मी धुवून घेतली आणि अशी चिकट पूर्णपणे निघून गेली आणि सॉफ्ट झालेली आहे. आता वरती जे घेतलेलं आहे त्याला आपण थोडंसं का घिसणीने घासून घेणार आहोत.
आणि त्यानंतर मी पूर्ण क्लीन करून घेईल. आता आपण व्हाईट आपल्याकडे रुमाल असेल, तुमच्याजवळ नॅपकिन असेल, कोणताही रुमाल असेल किंवा व्हाईट कोणतीही आपली साडी असेल तर त्याच्यावरती कोणताही डाग जर लागला तर त्यासाठी आपण आलाचा वापर करतो. हे तुम्हाला माहितीच असेल की आपण या आलाचा व्हाईटनरचा वापर पांढऱ्या कपड्यांना पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो. तर तुम्ही तर माझ्याकडे देखील असा व्हाईट पूर्णपणे व्हाईट रुमाल मी आणलेला आहे आणि घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे तो पूर्णपणे काळपट होऊन जातो. मग तो आपण कितीही वॉशिंग मशीनला लावला किंवा हाताने घासला तरी निघत नाही. तर त्यासाठी आपण जिथे जिथे जास्त डाग लटकलेले असतात म्हणजे पाय वगैरे पुसले जातात तर तेव्हा ते पूर्णपणे काळपट झालेला असतो, तिथे आपल्याला आल्याचा थोडा स्प्रे करून घ्यायचा आहे. जिथे प्रॉपर डाग लागलेला असतो तिथे आपल्याला प्रत्यक्ष पूर्णपणे ते आलाचं लिक्विड असतं ते टाकून द्यायचं आहे, जेणेकरून तो डाग पूर्ण निघून जायला हवा. जो तिथे लाल कलरचा डाग लटकलेला होता, लागलेला होता, तर तो पूर्णपणे निघून जाणार आहे. मी थोडी घाईच केली त्याला काढायला, त्याला दहा पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचं असतं. तर त्यानंतर आपल्याला याला लिक्विड वगैरे लावल्यानंतर त्याला तसंच भिजत टाकायचं आहे. तुमच्यासोबत एक बोनस टिप मी शेअर करते. जर तुमचं कलरमध्ये कपड्याला किंवा कोणतंही सामान कलरचं असेल आणि त्याला जर तुम्ही आल्याच्या साहाय्याने काढायचा प्रयत्न केला तर अजिबात तसं करू नका, ते पूर्णपणे निघणार नाही आणि डॅमेज देखील होईल. म्हणून कोणतीही साडी वगैरे असेल, कपडा असेल, मुलांचा कपडा असेल तर तो जर कलरमध्ये असेल, लाल पिवळा कोणताही कलरचा असेल आणि त्याचा जर त्या जर तुम्ही आलाचा वापर केला तर तो पूर्णपणे व्हाईट होऊन जाईल. म्हणून तसं करू नका, जेणेकरून तो कलर जसाच्या तसा राहील. कारण हे लिक्विड लाव खूप स्ट्रॉंग असतं, ते जर तुम्ही एखाद्या कलर कपड्यामध्ये लावलं तर ते पूर्णपणे व्हाईट होऊन जाईल आणि ते पिवळं पिवळं दिसेल. म्हणून असा उपाय करू नका. आलाचा उपाय फक्त आणि फक्त व्हाईट कपड्यांसाठी, व्हाईट वस्तूंसाठीच आपण यूज करू शकतो. आता मी पाण्यामध्ये एक इथं थोडं लिक्विड टाकून घेतलं होतं, तर याला मी भिजत घालून देणार आहे. पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास मी असंच भिजत घालणार आणि त्यानंतर स्वच्छ करून घेणार आहे. आता आपण तिसरी टिप्स बघणार आहोत, आलाचा वापर. आपल्याकडे स्विच बोर्ड सगळ्यांकडेच असतात आणि सारखे हात लावून लावून आपण पूर्णपणे त्याला काळं करून टाकतो. रोज आपण डेली ते स्विच बोर्ड पुसत नसतो किंवा क्लीन करत नसतो, पूर्णपणे साफ होत नाही आणि आपण जास्त पाणी लावायला तिथं भीती वाटते, कारण ते इलेक्ट्रिकल वस्तू आहे, म्हणून आपल्याला थोडीफार त्याची भीती असायलाच हवी. तर त्यासाठी देखील मी हे लिक्विडचा वापर केला. मी करून बघितलं की हे निघतं का, कारण आपण कितीतरी पाण्याने घासलं तर तिथे स्क्रॅच येत होते. त्याच्यासाठी मी ह्या लिक्विडचा म्हणजे ह्या आल्याच्या स्प्रेचा वापर करून बघितला तर अतिशय सुंदर, म्हणजे सगळंपणे पूर्ण जास्त मेहनत न घेता पूर्ण काळपटपणा चालला गेला. तुम्ही जर टूथपेस्टने देखील घासलं तर तिथं देखील आपल्याला घासघास करावी लागते. तर इथे मला घासघास काहीही करावी लागली नाही, फक्त लावल्यानंतर थोडा वेळ राहू दिलं आणि पुसून घेतलं तर पूर्णपणे ते स्वच्छ झालं, पांढरं शुभ्र झालं, जसं आपण नवं आणतो तसं झालं.
मी या चॅनलवरती नवीन नवीन घरगुती टिप्स आणि काही ट्रिक्स शेअर करत असते. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन सबस्क्राईब फुकट आहे. ते लावल्यानंतर मी ओल्या कपड्याने त्याला पुसून घेणार आहे. जो ओला कपडा होता तो मी थोडा ड्राय करून घेतला होता, जास्त ओला ठेवायचा नाही. आणि त्याच्या साहाय्याने पूर्णपणे स्विच बोर्ड आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे ते क्लीन झालेलं आहे. असेच मी काही ना काही जुगाड करून बघते आणि जर ते सक्सेसफुल झाले तर तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओ शेअर करत असते. असे बरेचसे जुगाड केलेले व्हिडिओ मी तुम माझ्या चॅनलवरती शेअर केलेले आहे, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. गृहिणी असते ती काही ना काही उपाय घरामध्ये काढतच असते, जेणेकरून आपला पैसा वेळ वाचावा यासाठी ती काही ना काही उपाय करत असते. आणि असे उपाय जर सक्सेसफुल झाले तर का नको शेअर करायला, म्हणून मी तुमच्यासोबत देखील शेअर केलेला आहे. इथे मला जास्त पाण्याचा वापर करावासा वाटला नाही आणि हे पूर्णपणे क्लीन झालं म्हणून मी नंतर शेवटी टिश्यू पेपरच्या साहाय्याने त्याला पुसून घेतलं, जेणेकरून जे पाणी वगैरे थोडं असेल तर टिश्यू पेपरमध्ये अब्झॉर्ब होईल म्हणून त्याच्या साहाय्याने पूर्णपणे ड्राय करून घेतलेला आहे. टिश्यू पेपर देखील घरामध्ये खूप खूप कामाचा आहे, याचा देखील मी सेपरेट व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात किंवा मला कमेंट करून सांगू शकतात, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. तुम्ही घरात कामकाज काम करताना काही आयडिया तुम्हाला सुचत असतील तर मला कमेंट करून नक्की शेअर करा. जे स्विचचे होल्ड असतात त्यांना देखील आपल्या टिश्यू पेपरच्या साहाय्याने प्रेस करून पूर्ण पुसून घ्यायचं आहे आणि सगळे बटन आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. असेच नवीन नवीन टिप्स आणि ट्रिक्स, kitchen tips असे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी, घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.